पाय बघा, कारण गाडी पुढे बसली तरी निकाल नाही, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक तेहतीस सुटला आणि तेहतीस मध्ये सुद्धा तीन गाड्यात लढत चालू आहे. कोण होतो तेहतीसवा गट विजेता? इकडे दोन नंबर वरती गाडी भरते उरुळी देवाची, तीन नंबर वरती गाडी भरते भिवरीकर आणि तिकडे चार नंबर वरती गाडी भरते मंदरवाडीकरांची गाडी. लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? लढत चालू आहे. हट्टी आणि तटीची लढत. सगळ्यात मागं पळत होता माग, परंतु शेवटच्या क्षणाला सगळ्यात पुढे उतरला.
संवाददाताओं से बातचीत में दिल्ली प्रदेश भाजपा अध्यक्ष वीरेंद्र सचदेवा ने कहा।
वळवा चौतीस वळवा. गाडी क्रमांक तेहतीस चा निकाल आहे. आज क्रमांक चार वर धावलेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न कुमार विरद्या हरिदास भाडे पाटील हरिभक्त परायण उरुळी देवाची मंदरवाडी या.